आज आपण सर्व शेतकरी इथे कांद्याच्या निर्यातीबाबत जे धोरण विलंब चालू आहे त्याचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत फक्त श्रेयवादाची लढाई सध्या महाराष्ट्रात चालू आहे प्रत्येक गोष्टीच जाहिरातबाजी या गोष्टी चालू आहे तुम्ही विचार करा महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी कुटुंबातून किती आमदार आज कार्य करतात म्हणजे विधिमंडळात शेतकरी कुटुंबातील सात टक्के आमदार आहेत त्यांना हे सगळी कल्पना आहे तर शेतकरी हा कशा प्रकारे कांदा पिकवतो कांद्याला काय खर्च आहे सगळं त्यांना माहिती आहे परंतु फक्त फक्त आपल्या स्वार्थासाठी आणि खुर्चीसाठी त्याच्याकडे डोळे झाक करतात ते म्हणतात ना झोपलेल्याला जागं करता येतं पण झोप्याचं शोध घेतलेल्याला जागं करता येत नाही त्या हे शेतकरी कुटुंबातील असंख्य आमदार आहेत सात टक्के आमदार हे शेतकरी आहे तरी ते शेतकऱ्यासाठी लढत नाही म्हणजे आपलं बरं चाललंय ना मग शेतकऱ्याचं काही वाटो आलं तो दडीला लागला तो भिकेला लागला तरी काही घेणं देणं नाहीये तुम्ही कुठल्याही याला शेतकऱ्याला शाश्वत भाव देत नाही निर्या डिसेंबर आठ डिसेंबर रोजी निर्यात बंदी जाहीर केली आज चार महिने झाले शेतकरी म्हणतो की आमच्या कांद्याला भाव पाहिजे निर्यात बंदी उठवा तर नुसतं भूल बुला या नुसते आश्वासन ह्या गोष्टी मला तर असं वाटायला लागलं हे जे सगळे महायुतीमध्ये गेलेले खासदार आमदार हे मराठा शेतकरी यांना तिथे काही किंमत दिसत नाही हे म्हणजे असं आपण एखाद्या पाहुण्याच्या घरी गेलो कसं आहे थोडस बोलतो मोजकच खातो नाम चोरून बसवतो अशी आपली स्थिती असती तसे पीजेपीत गेले यांचं स्वतःच व्यक्तिमत्व हो, स्वतःच वजन स्वतःची ओळख किंवा शेतकऱ्यांसाठी झगडण्याची कृती दिसत नाही तिथे आणि विधानमंडळ विधानसभेत फडणवीस मोदी शाह यांचे सगळं चालतं असं चित्र दिसतय बाकी हे फक्त हजर म्हणजे वैजीला होकार देतात दे दे बरं आहे का फक्त मा एवढंच काम करतात असं मला तर वाटायला लागलेलं आहे आता महाराष्ट्राचं अर्थकारण अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून आहे ग्रामीण भागातील त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आणि दुसऱ्याच गोष्टीकडे लोकांना धार्मिक गोष्टी असल जातीयवाद असेल इकडे लोकांचं लक्ष खिळून ठेवायचं अशा गोष्टी महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि सांगतात आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे आम्ही यशवंतरावांचे शिलेदारे ते वरून पाहत असतील ना असं खाली येण्याची जर व्यवस्था असते ना खरं सांगते बाळासाहेब ठाकरे चला हवा येऊ द्या भाऊ कदा म्हणत बापूचे फटके दिले पाहिजे बाळासाहेब ठाकरे आशिष शिलेदार असते ना खरं त्यांना फटके दिले असते इतके शेतकऱ्यांविषयी यांचे शे धोरण चुकीचे तुम्ही देवेंद्र फडणवीसांना शाह मोदी यांना शेतीच अर्थकारण समजून सांगा शेतकरी कसा पिकवतो कसा विकतो त्याच्या हातात काय पडत हे सांगण्याचं काम विधिमंडळामध्ये जे शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व करणारे आमदार खासदार आहेत त्यांचं काम आहे शेतकऱ्यांसाठी लढायचं तुम्ही आमचे प्रश्न संसदेत विधिमंडळात मांडावे म्हणून आम्ही तुम्हाला निवडून दिलेलं आहे गावामध्ये लुडबुड करायची आणि गावात टारकळ्या फोडायच्या याच्यापेक्षा तिथं टारकाळ शेतकऱ्यांसाठी हे खूप महत्वाचं आहे आणि श्रेयवादाची लढाई म्हणजे आता असं झालेलं आहे राजकीय पुढाऱ्यांचं जसं बाल हट्ट असतो लहान पोरं असतात चॉकलेट कॅडबरी किंवा एखाद्या पावण्याची गाडी असते किंवा आपली गाडी निघाली का मला गाडीत बसायचं मला गाडीत बसायचं असं बाल हट्ट करतात तसं या पुढाऱ्यांचा राज हट्ट